नमस्कार मित्रांनो, प्रत्येक स्त्रीला कोणी ना कोणी पुरुष नक्कीच आवडत असतो. प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक व्यक्ती येऊन गेलेला असतो की ती व्यक्ती त्याच्यावर अगदी मनापासून प्रेम करत असते, तिला तो अगदी मनापासून आवडत असतो. पण मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की काहींना ते समजत नाही. पण मित्रांनो, हे कसं ओळखून घ्यायचं की ती स्त्री आपल्याला अगदी मनापासून पसंत करते? असे पुरुष स्त्रियांना खूप आवडतात ज्या पुरुषांमध्ये या दोन ही दोन लक्षणे असतात. मित्रांनो, पहिलं म्हणजे जबाबदारी. जे पुरुष घरच्यांची जबाबदारी, फॅमिलीची अगदी व्यवस्थितपणे पार पाडतात ते मुलं किंवा पुरुष, असे पुरुष स्त्रियांना खूप जास्त आवडतात. कारण अशाच पुरुषांबरोबर स्त्री तिच्या लाईफ पार्टनर त्याला बनवू इच्छित असते आणि त्याच्यासोबत ती भविष्याचं स्वप्न पाहते. मित्रांनो, कारण तिला तिची लाईफ त्याच्यासोबत सिक्युअर वाटते. नंबर दोन, जेव्हा पुरुष त्याचं सर्वप्रथम स्त्री पाहते म्हणजे त्याचं चरित्र. जर तो त्याचं चरित्र व्यवस्थित असेल तर असा पुरुष कोणत्याही स्त्रीला लगेच आवडतो जो आपल्या पार्टनरसोबत लॉयल असतो. मित्रांनो, लॉयल आणि प्रामाणिक असणारे पुरुष स्त्रियांना खूप लवकर अट्रॅक्ट करतात. मित्रांनो, सगळ्या स्त्रिया, पैसा हा जीवनात आवश्यक घटक आहे, पण सगळ्या स्त्रिया पर पैशावर मरणाऱ्या देखील नसतात, काही स्वभाव देखील पाहतात. मित्रांनो, कष्टाची धडपड म्हणजे एखादं ध्येय आपण ठेवतो, जेव्हा एखादा पुरुष त्याचं ध्येय ठेवतो आणि तो गाठण्यासाठी त्याचे अतोनात प्रयत्न असतात, असे पुरुष महिलांना खूप लवकर अट्रॅक्ट करतात, कारण ते ते त्यांच्या प्रगतीच्या दिशेने त्यांचा फोकस असतो. मित्रांनो, अशा पुरुषांसोबत स्त्रियांची लाईफ नक्कीच सिक्युअर असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी अगदी मनापासून कळकळीची विनंती करते, कारण मित्रांनो, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, म्हणून तुम्ही असंच आपल्या व्हिडिओंना भरभरून सपोर्ट करत जा.